आज आहे ज्येष्ठागौरी विसर्जनाचा दिवस आणि इथं सकाळी मी अगोदर गणपती बाप्पाची आरती करून घेतली, नंतर ज्येष्ठा गौरीची पण आरती केली. आणि इथं काही मी कच्चे केळं आणलेले होते, तर त्याचे चिप्स मला बनवायचे होते, कारण पिल्लूला खूप आवडतात. त्यामुळे ते मी खिसणीने खिसून घेतले छान असे आणि मीठ, हळद आणि पाण्याचं मिश्रण करून घेतलं. ते साईडला ठेवलं, तेल तापायला ठेवलं. तेल छान तपलं की त्यात चिप्स आपले टाकले, छान असे तळून घेतले. नंतर पाण्याचं आणि हळदीचं मिठाचं ते मिश्रण एक चमचभर टाकून छान असं मिक्स केलं, छान असे तळू दिले आपले चिप्स. नंतर काढून घेतले आणि छान असे आपले कुरकुरीत चिप्स तयार आहेत. ज्येष्ठा गौरी विसर्जन असल्यामुळे बाया लक्ष्म्या बघायला जातात एकमेकीच्या घरी आणि त्यामुळेच इथे मी स्वयंपाकाला पण लवकर लागले होते. तर आज जेवणामध्ये मी इथं पोळ्या पोळ्या भात आणि कढी केली होती आणि छान अशा पोळ्या केल्या. साईडला भाताचं कुकर लावलं होतं मी आणि कढी मला नंतर करायची होती, गरम गरमच चांगले लागते त्यामुळे पोळ्या आणि भात करून घेतला होता मी. नंतर छान अशी मी पण रेडी झाले आणि ज्येष्ठा गौरीची पूजा वगैरे करून घेतली, आरती, आणि लक्ष्म्या बघायला जायचं होतं मला पण. तर आजच्या व्लॉगला इथेच एंड करते. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.